आम्ही ना वर्षातलो एक दिवस असताना तो शेतीसाठी देतो, कारण आमका या शेतीची उत्सुकता वगैरे खूप असतं. कारण आम्ही ॲक्च्युअल मासेमारी करणारी माणसं आणि या शेतीबद्दल खूप क्युरियासिटी असता. ॲक्च्युली आमचा बालपण किंवा आमच्या मामाकडे वगैरे शेती असता, त्या असायची, तेव्हापासून शेतीची आवड. आम्ही आता Video बनवतो म्हणून नाही, पण एक दिवस शेतीसाठी आम्ही जातो, कोणाकडे पण जातो. आता मागच्या काही 2-3 वर्षात आपण या गोष्टींचे Video बनवलेले, ते आपण गेलेलो आशिषकडे. आज आपण आपल्या आचऱ्यातील डोंगरेवाडी येथील भाऊ परब, संजय परब यांच्याकडे तरवो लाव गेलेले असो. त्यांचं एंडिंग म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे, त्यांनी फोन करून आपण बोलवले ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तरवो कसं लावतात आणि इतर शेतीची गंमत वगैरे आहे ती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मी आलो आहे डोंगरेवाडी येथे. ॲक्च्युली डोंगरेवाडी राहिली तिकडे आणि आम्ही भंडारवाडीतून इकडे शॉर्टकट मारून डोंगरेवाडी येथे आलो आहे. आणि डोंगरेवाडी येथे येण्याचं कारण म्हणजे आपला एक दिवस शेतीसाठी असतो. ते शौर्य आहे, मयूर आहे, यांच्यासाठी एक दिवस आपण शेतीसाठी देतो. खूप आवडीचे विषय आहेत त्यांचे आणि शेतीत वगैरे काम करायला किंवा एन्जॉय करायला खूप आवडतं. त्या निमित्ताने आलो आहोत आपण डोंगरेवाडीमध्ये. आणि आज मयूर नाही आहे आपल्यासोबत, इकडे प्रियंका आहे, इकडे शौर्य आहे आणि तिकडे सगळे जे आहेत समोर आपल्या ते सगळे शेती चालू आहे, तिकडे भाऊ वगैरे तिकडे आहे. तर बघूया जायला कसं मिळतं ते, कारण आम्ही इकडे नवीनच आहोत आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तिकडे जातो आणि तुम्हाला दाखवतो, जाता जाता दाखवतो तुम्हाला कसं आम्ही तिकडे गेलो. चला, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतीविषयक थोडीशी माहिती घेणार आहोत आणि हा Video तुम्ही कुठून बघता ते कमेंट करून नक्की सांगा. चला, ते बघा सगळे जे इकडचे आहेत ना डोंगरेवाडकरी, ते सगळे इकडे शेती करतात. तिकडे आपल्या तिकडे जाऊ त्या एंडला भाऊ बिऊ काय तो बघा, त्या एकाच थांबवलं आहे वयच आमका वाट दाखवसाठी तो थांबलो हा.
चिखलात हे होतं
जाऊया चला. हा चप्पल हातात घे भाऊ. अरे हातात घे तर चालतालं, नाही तर चालाक नाही गावाचा. मस्तपैकी सगळीकडे ना हिरवर हिरवर झालं, अगदी जबरदस्त वातावरण वाटतं. आणि वारो हा आज जरा म्हणजे बारदानी लागता. हे बघा, हे बायका आहेत ना ती तरव लावतं तिकडे आणि आपल्याक जाऊचा तिकडे. लय मोठी कसरत कसरत करत जाऊचा हा. अगो चप्पल काढ मूर्खा, तुका समजता.
बघा, जैते जैते तुमका तरवो ठेवलेलो दिसतालो, कारण ह्यो तरवो नंतर लावलो जाता. आणि हे बघा, हे बऱ्यापैकी तरवो लावून झालो हा. जाऊया. थोडंसं आम्ही वरच्या मेरेवरती इले, म्हणजे थंयसून मगाशी चलत होतो त्या पाणी याचून आणि वरच्या मेरेवरती इले. आणि आजूबाजूचं लोकेशन बघा, सगळीकडे हिरवळ आणि समोर दिसता ती डोंगरेवाडी. आणि ते डोंगरेवाडकरांची सगळी शेती बघा हय असतात. भाऊक सगळे विचारून घेऊया कशी काय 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 असतं, तर मग तो एकदम भारी वाटतं, एकदम एक नंबर वातावरण आणि एक नंबर लोकेशन वाटतं. हय जर ड्रोन वगैरे उडवूक मिळालो ना तर एक नंबर भारी वाटत, आणखीन मजा येत आणखी. जाऊया जाऊया पुढे हो.
चप्पल घातली जाऊ होतं.
चप्पल नको गो, चप्पल काय शौर्या बरा चालता. चल चल चल, टारा टारा चल, टारा टारा. वारो लागतो कसलं वाटतं बघ मस्त दररोज. आणि हय हय आम्ही ना आशिषकडे गेलेलो ना, तिकडे शेती केली, पण हयचा ना काय काम डेंजरच आहे ना. आशिषकडची होती ना शेती, ती सगळी रेताड होती, ते पाय रुपत नव्हते. आणि हय सबन आणा ते संपूर्ण असं चिखल हा, चिखल टाईप हा. खतरनाक. पाय बघा किती रुपतात ते, पाय किती इथपर्यंत रुपतात ते बघा. चलूक लय त्रास होता आणि मजा येतात एकदम बघित चिखल हा. आणि हय भाऊने आता भेटले होत, दाखवते तुमका कसलं चिखल उडता आता बघा मस्त पैकी. आणि जैते जैते यांची शेती म्हणजे आज काय तर लास्ट त्यांचा करूचा असा, म्हणजे आज हे लावून सगळे होतले. हे सगळे डोंगरेवाली सगळे येतात. ही बघितलं तर तुम्ही ही भंडारवाडी आणि तिकडे होती डोंगरेवाडी. इकडे तर चिखल करून झालो, आता इकडे गेलो चिखल करून. वारो आज जबरदस्त, वारो काहीतरी झालं.
बाबा आज भरपूर हा.
शौर्यात या बघा, सर्व लावता. मजा मजा करू गाव होय बघ. त्याच्यासाठी इल्या इल्या वळण घातला तेका, तेका ना चलाक गावा नाही होता, पडला लवांडला. ह्यो आता ह्यो चिखल करून झालो ना, मग आता हायता काय खत, मग मारूचा लागता.
हो हो, खत हा खत, हा चिखलाचा खत,
मग खायचा वापरतात तुम्ही गुळियाचा
ह्या गुळियाचा खत. आणि साखरेचा येताचा नंतर अगोदर मारतात.
कधी तरव लावच्या आधी
सर्व लावतात पांढरा म्हणजे भुसभुशीत येऊसाठी. ह्याच्यासाठी म्हणजे चिखलात या सर्व याचा उरतो.
जा. हा जा लावू जा दिवस सगळे ह्या करतो. तोंडात जातालो. हा त्या सगळे आहेत ना, त्यांचा हात अगदी बसलेलो आणि मापात त्यांचे तरव लावण्याचे, त्या तरव लावण्याचं काम असतं. व्यवस्थित लावा गो, मापात लाव. ते लय उडतात ते. अरे रांगताल पुरा.
पण मागे घेऊन
हा मग जा घे जा.
तुमचं आधी बघून.
हे काका हे तरवो काढत. हो तुम्ही काढताच ना हो तरवो?
हो.
हे काका काढतात तर
हा, टाक टाक टाक. निळवडा बघतो. निळवडा. हो, ये. इथे बघ.
दाखवतात तसं काढ.
हा. पाणी घेतो, हा. पाणी ना.
काढ पटापटा.
ना.
आणि अशी पेंडी बांधून देतो पप्पांची, ही बघ. अशी पेंडी बांध, ही बघ. अशी अशी धर, अशी आणि अशी धर. हा, अशी, हा, धर. हा, धर, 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 धर. हा, पप्पा दे.
शिकवतात काका. तर भाऊ ट्रॅक्टर चालवता. चिखल करणे, चिखल. हो देसाई, मी काय म्हणते माहिती हा? आता ह्यो तरवा ना तो एकदम हिरवगार दिसता आणि तो तिकडे लावतो तो पिवळसर दिसता.
हा. हा.
मग तो कसो का?
तो 2 दिवस अगोदर काढलेलो हा.
हा.
तो सोरटी हा आणि ह्यो मसुरो हा.
हा.
जरी मसुरो जरी असलो तरी काढल्यावर 4 दिवस राहिलो तर असं पिवळच होता तो.
मग ते काय म्हणा ना, रोजान येतात.
काही एक नाही होत. हा, पूर्ण रुपया.
आणि हकडे जे पेंडी ठेवलेले आहेत ना पाटी वरना कट केलेली आहे.
या होता आणि चिखलात कळत नाही.
हा.
आणि वरतून गेला तर राहतात.
हा, आणि पण पडूची शक्यता जास्त आहे.
हा, पडूची शक्यता.
ओके. प्रियंका दादा ता तू थांब भाऊ, थोय कमी ठेव, कमी ठेव. <laughs> दकडे दकडे.
जाऊ दे, जाऊ दे.
टू व्हीलर चालवण्यात का सोप्या नाही आता.
चला, आपला आता टी ब्रेक झालो.
माझ्याबरोबर बरं लागला.
हो, ता ऐकणार नाही आता, डेंजर आहे बाबा. शौर्या थांबला आता.
पॅन्ट काढली आहे.
हा, पॅन्ट काढल्या.
हे तुमका द्या.
शेतातलीच्या मळ्यात. अरे जायचा काय जाता आता बघा. बाबूची आई इकडे तरवो काढता आणि पेंडी मातूक सांगले.
अशी बांधायची.
गोल फिरवायची आणि मग ते गाठ मग अशी आतमध्ये ढकलायची.
मी एकदा याच्यात ट्राय केलं, मित्राकडे गेले ते फिरवलंय ना काय कट होईत <laughs> पुढची टाका.
जाईल याच्यात करून.
एका तुझ्याकडे ठेव, एका हे ठेव. पटापट इलो ना की पटापट काढून होता. नाही काय काय वेळ लागतो मग दूर झालो की येत नाही पटापट, वेळ लागतो.
हा,
याचा
गाडी लागेल.
लाडू आणला ना. मजा मजा करताय बाबा. आणि हे सगळ्या काकींचो नी सगळ्यांचो टी ब्रेक झालो, चहा पितात ते सगळेजण. तो कोपरो पुरो केल्याने इकडे लाव घेतल्याने. यो आता होत आलो यो दोन्ही. ह्यो पण तर रोज ना.
सगळं सर्व.
<laughs> थांबता ना? हा, आम्ही तिकडनं येलो आणि इकडे पण सगळे आता कामं चालू असत. भाऊ, आता हे जे तुमचे पाळी आहेत ना, मग हे कसे काय तुमच्या वडिलोपार्जित असत की कसं काय?
हा. हे कशा हे वडिलोपार्जित असत, म्हणजे कसे एक एक प्रत्येकाक आता प्रत्येक चुलत्याची एक एक फाळी आहे. ती आता मोठ्या चुलत्याची, दुसरी माझी, त्या पुढे हे दुसरं चुलतो, हे आता तिसरं चुलतो.
हा हा हा
म्हणजे असे हे परबांची आमची हय फाळी झाली.
हा
त्याच्या पुढे आता हे देसायांची फाळी.
हा.
आमच्या वाडीत देसाई असतील त्यांची, हे विठ्ठल देसाई.
मग त्या वरच्या वरच्या बॉर्डर पासून खालच्या बॉर्डर पर्यंत, त्या एंड पर्यंत संपूर्ण जे हे जे दिसतात ना, हे मळे मळे दिसतात, फाळी दिसतात, ती पूर्ण खालीपर्यंत.
वरच्या बॉर्डरपासून खालच्या बॉर्डर त्या एंड पर्यंत. हा, हा, एक एक हा हे दिसता इथे सगळे. हा, खालपर्यंत एकाची झाली.
मग सगळ्या पूर्ण डोंगरेवाडी पर्यंत सगळं.
पूर्ण डोंगरेवाडी सगळे हय. त्याच्या पुढे सावंत, पुढे कदम, परत पुढे दुसरे सावंत दिले, कावले असे प्रत्येकाचे.
हा. मग असं असं होत नाही की वर्षाक नीस बदललो असा का?
नाही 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 नाही, प्रत्येकाचे नीज प्रश्न.
<laughs>
खाली एक धोंडो असतो त्याचो, वरती एक धोंडो पुरलेलो असतो.
हा वर.
म्हणजे ते सरळ आपली मेरा खायती त्याच्या हिशोबात करतो.
हा. ओके.
पण बाहेर बुतूर इला तर का भांडणाचो काही विषय नाही, बाहेर बुतूर होता त्याच्यात काय आहे आणि.
हा हा. आणि आता सगळे डोंगरेवाडले होत ते तुमचे हय हयच शेती आहे त्यांची.
होय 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 होय, सगळे होय. डोंगरेवाडीचे, बाकी बाहेरचे हे कोण नाही, फक्त सगळे ते हे करतात, भंडारी शेती करतात, म्हणजे भंडारवाडीचे पिंसाळे आणि गावकर, आबा गावकर.
हा. मग अशी तुम्ही तुम्ही आता ही तुझी शेती आहे ना, ती स्वतःचीच करता की आणि कोणाचे कोपरे लावू शकता?
नाही, दुसऱ्याची करतोय मी हो.
करतात ना.
आता ते कावल्यांपैकी एक फाळी आहे, हे श्यामा कावले याच्यापैकी फाळी आहे, ती पण मी करतो.
हा
त्याच्याशिवाय ह्याच्या बाजूच्या आता विठ्ठल देसाई कसा स्वतःची करून दुसऱ्याची पण करता.
हा. तसं करतात ना, तसं का?
हो, माणसं आपल्याकडे जशी अवेलेबल तशी दुसऱ्याची करतात. आता हे देसाई आहे, ते आता पांडुरंग परबांची शेती करतो, त्यांनी आता कोण ठेवले त्यांच्याकडे माणसं आहात, मग त्यांनी आपली त्यांची चालू ठेवले आणि त्यांना काय तो चार गोटे देतो, पायलीभर चार पायली भात का असत ता त्यांना देतो.
हा. चालू ठेवलं. <laughs> हा, असं ओके. आणि हे आता हे सगळे तुमच्या घरातले हं?
हे आमच्या घरात सगळे.
हे सगळी भाऊच्या घरातली फॅमिली.
हा, तो गाव. हा.
अरे क्रॉस लाव काय क्रॉस. काकेक विचार कशी लावची आहेत ती. आणि फास्ट फास्ट हात चलव गयो.
काय सांग की आता ही जे आता शेती तुम्ही केलास ना, मग ती एकाच जातीची केलास की वेगवेगळी जाती?
नाही नाही, एकाच जातीचे नाही.
म्हणजे भात जा पेरलेला आता.
भात आता आता सुवर्ण एक प्रकारचा येतात, मसुरी येतात आणि सोरटी म्हणून येतात.
हा हा हा
सोरटी प्रमाण कमी असतं, मसुरी आमच्याकडे जास्त प्रमाणात करतात. कारण कसं, पाणवठ्याची जागा असल्यामुळे ना, काय होता, पाणी जर भरपूर इला तर मसूर या भात असा की झोपत नाही, म्हणजे आडव्या होत नाही आणि कापते वेळी पण त्या उभ्याच राहता.
हा हा हा.
बाकीची कसं नरम असतात, ती तयार झाली की आडवी पडतात आणि त्याच्यात नुकसान होतं.
जास्त पाणी
या नुकसान होऊ नये म्हणून काय करतात, जास्त लोक मसुरी प्रमाणात करतात. आणि मसुरी भाता केसराव मस्त येतात आणि टिकाको भात येतात. वर्ष 2 वर्ष 3 वर्ष किती ठेवलं तरी त्याका काय प्रॉब्लेम काय नाही.
असं सगळे म्हणजे जास्त मग असा नाही करत की वर वेगळा आणि खाली वेगळा असा.
होय होय. नाही नाही, वेगवेगळं करतात, काय काय जण करतं.
हा
ज्याका जागा अपुरी असतात तो काय करतात, आता आमच्याकडे वांगणी शेती करायची. वांगणीच्या वेळात काय होता, सोरटी जास्त लागतात.
हा
मग त्यावेळी काय करतात, त्या बियाणं वापरू काय पुढच्या वर्षी म्हणून 2-4 कोपरे अशी सोरटी करतात वेगळी आणि खालच्या पाण्यावट्याच्या जाग्यात मग मसुरी पेरतात.
हा हा. मग आता ह्या तुम्ही वापरला सोरटी आता गेल्या वर्षीचाच बियाणा की तुम्ही विकत आणूचा लागता?
गेल्या वर्षीचा गेल्या वर्षीचा असं ह्याच्यातली पुढच्या वर्षी वारेवून बिरवून चांगली असतील ते वारेवून पुढच्या वर्षी ठेवायचं.
मग आता ह्याच्यातलाच पुढच्या वर्षीसाठी ठेवायचा. वा. चला, ह्यो कोपरो लावून झालो यांचो भाऊंचो, आणि भाऊंची सगळी फॅमिली इकडे आता ह्यो कोपरो लावण्यासाठी इकडे येईल.
कोंबड्या बिंबड्या करूया, वडे बिडे
शौर्या बिवऱ्यान जाम धमालच केल्या ना.
चिकन आणि या कशा खात नाही. हा, चिकन करूया रात्री. मच्छी का त्यांच्याकडे असतात, त्याकडे पुरावा.
भाऊ ते काका कसे लावतात बघा.
हा, लावतो काय ना. असा एक लावायचा आणि एक असा लावायचा.
लांब लांब लांब.
काय आज लावता अशी जरा अशी क्रॉस लावायची, ते आजोबा लावतात.
हे घे. राहू दे, काय ना.
अशी लावायची.
हे माझं ह्यो ह्यो झालो का झाला आजच्या दिवसाचा पूर्ण. हे बघा, ह्यो कोपरो झालो. 8 जण असल्यामुळे काम फटाफट होतं आणि ह्यो आता जस्ट पूर्ण होत आलो. त्याला भाऊच्या निमित्ताने आजचे डोंगरेवाडकरांची शेती आपण बघितली. आणि इकडचं एक खासियत म्हणजे काय माहिती आहे, इकडची माती भारी आहे, म्हणजे चिखल हा. जसं मी मगाशी तुमका सांगितलं की आशिषकडे आम्ही गेलो तर संपूर्ण संपूर्ण रेताड माती आणि थंय ना पायाक टोपत आणि हय मस्तपैकी ना पाय अगदी मस्तपैकी रुपत नाही, एकदम मऊ मऊ चिखल इकडचं होतं, त्याच्यामुळे जाम मजा येईल. आज हे सगळ्या डोंगरेवाडकरांची शेती जी आहे ती इकडे असा, त्याच्याशिवाय तिकडे वरती सड्यावर पण असा आणि सगळेजण शेती करतात. काही जण माणसं कमी असल्यामुळे शेती करूक मिळत नाही किंवा करत नाही, पण बऱ्यापैकी डोंगरेवाडकरी जे असतात ते इकडे शेती करतात. आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आपण नवीन पाहण्याचा, नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, Video आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचा नसतो. चला.